नमस्कार, कारुण्य वास्तूमध्ये आपले स्वागत आहे. सध्या पक्ष पंधरवाडा चालू आहे आणि आपण आपल्या चॅनलवरती माहिती जाणून घेत आहोत की श्राद्ध कर्म, महालय कर्म याविषयी आपण माहिती जाणून घेत आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की श्राद्ध कर्मामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या कराव्यात, चटण्या कराव्यात आणि ती वाढण्याची योग्य पद्धत काय आहे, शास्त्रीय पद्धत, शास्त्राने का सांगितलेली पद्धत कशी आहे, तर हे आपण इथे आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही माहिती मी कशाच्या आधारे देतेय, तर मी श्री क्षेत्र राक्षसभुवन येथील आहे आणि आमच्या इथे वंश परंपरागत दशक्रिया विधी होतात, पालाश विधी होतात, त्याचप्रमाणे त्रिपिंडी श्राद्ध, पिशाच्च मोचन श्राद्ध येथे विधी केले जातात. आणि जवळपास 2 तपांपासून मी हे घरामध्ये बघत आली आहे आणि त्याच अनुभवावरून मी हे तुम्हाला सांगत आहे. आमच्या इथं सगळे विधी हे शास्त्रोक्त पद्धतीने केले जातात. तर आज जाणून घेऊया ही माहिती. तर सर्वप्रथम आपण चटण्यापासून सुरुवात करूया. श्राद्धामध्ये कोणत्या कोणत्या चटण्या असाव्या, तर प्रामुख्याने उडदाच्या डाळीच्या चटणीचा मान सांगितलेला आहे. उडदाच्या डाळीची चटणी, हरभऱ्याच्या डाळीची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी किंवा तिळाचे पंचामृत करू शकतो आपण. शक्य असल्यास या सगळ्या चटण्या पंचामृत करावं आणि शक्य नसेल तर 2 चटण्या केल्या तरी सुद्धा चालतात. आता भाज्या बघूयात. तर फोड भाजीमध्ये चाकी किंवा चक्री ही असणे आवश्यक आहे. त्यानंतर भेंडीची भाजी, गवाराच्या शेंगाची भाजी या भाज्या कराव्यात. पण जर शक्य नसेल एवढ्या दोन्ही तिन्ही भाज्या करणे तर यापैकी एक केली तरी पण चालेल. आता पातळ भाजी बघूया. तर मेथीची भाजी किंवा चुक्याची भाजी ही श्राद्धासाठी सांगितलेली आहे. तर मेथी किंवा चुका यापैकी एक भाजी आपल्याला इथे करायची आहे. आता एक फोड भाजी आणि एक पातळ भाजी तुम्ही करू शकता किंवा तुम्ही ह्या दोन्ही तिन्ही फोड भाज्या आणि एक पातळ भाजी असंही करू शकता. जे शक्य होईल यथाशक्ती मनापासून आपण केलं तर ते पावत असतं. त्यामुळे जे शक्य होईल, इच्छा असेल तेवढा निश्चित करावं. यानंतर भजे करावे, आळूवडी ही अवश्य करावी. त्यानंतर वड्याचा प्रकार, तर उडदाच्या डाळीचे वडे शास्त्राने सांगितलेले आहे. मग ते तुम्ही डाळ भिजवून करा किंवा भरडा करून करा. आपल्याला जी योग्य पद्धत वाटेल, सोयीस्कर वाटेल त्यानुसार वडे करायचे आहे. तर कुठल्याही पद्धतीने का होत नाही पण वडे करा. कुणी कुणी दही वडे करतं, तो ऐच्छिक भाग आला. इच्छा असेल तर दही वडे करा किंवा साधे वडे जरी केले, कोरडे वडे तरी सुद्धा चालतं. आता लाडूचा प्रकार, तर लाडू कुठले असावे श्राद्धामध्ये? बेसनाचा लाडू चालतो, मैद्याचा पण लाडू श्राद्धामध्ये चालतो. महालय श्राद्ध असो किंवा प्रतिवार्षिक श्राद्ध असो, दोन्ही याच्यामध्ये मैद्याचा आणि बेसनाचा लाडू चालतो. परंतु याच्यामध्ये चाचणीचा लाडू मात्र चालत नाही. श्राद्धामध्ये चाचणीचा लाडू करू नये.
आता खीर, तर खीर करतानाही तांदळाची खीर अवश्य असावी. त्याला रवा किंवा कस्टर्ड पावडर किंवा इतर काही पावडर लावून खीर करू नये. श्राद्धासाठी जर आपण खीर करतोय तर तिला तांदूळ लावूनच खीर करावी. तांदळाची पिठी लावतात, कुणी कुणी तांदूळ भात शिजवून ते पण आपण खिरीसाठी लावू शकतो. ती करण्याची आपली आपली पद्धत आहे, पण तांदळाची खीर असणे आवश्यक आहे. आता यानंतर पोळी तर आहेच आहे, वरण भात हे भाग आहेच आहे. पण जर घरामध्ये आपल्या लग्न कार्य झालेलं असेल किंवा मौंज झालेली आहे, शुभ कार्य ज्यावेळेस घरामध्ये होतं त्यावेळेस अवश्य पुरण श्राद्धाला करावं. महालय श्राद्ध असो किंवा साधं आपलं प्रतिवार्षिक श्राद्ध असो, तर पुरण मात्र आवश्यक करावं. त्यानिमित्ताने आपल्या पितरांना पुरण मिळत असतं, इतर वेळी त्यांना पुरण खायला मिळत नसतं. आता आपण जाणून घेऊया की श्राद्धाचे पात्र कसे वाढायचे आहे. इतर कुलधर्म कुलाचाराच्या वेळी ज्यावेळेस आपण नैवेद्य वाढतो देवाचा, त्यावेळेस डाव्या बाजूकडून आपण वाढायला सुरुवात करत असतो. परंतु श्राद्ध कर्मामध्ये जे आहे चटण्या भाज्या ह्या जागच्या जागीच वाढायच्या आहेत. चटण्या डावीकडनं वाढायच्या आहे, भाज्या समोर वाढायच्या आहेत, भजे पोळी ही उजव्या बाजूकडे वाढायची आहे. परंतु ही वाढण्याची पद्धत आपली उलटी आहे. श्राद्धामध्ये ज्यावेळेस आपण वाढायला सुरुवात करतो त्यावेळेस ती जेवणाऱ्याच्या उजव्या हाताकडनं वाढायला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम काय वाढावं ताटामध्ये? तर सगळ्यात आधी ताटामध्ये तूप वाढावं. इतर कुलधर्म कुलाचार ज्यावेळेस असतात त्यावेळेस आपण तूप शेवटी वाढतो आणि संकल्प घेऊन सवाष्ण ब्राह्मणाला जेवणाची परवानगी देतो. परंतु इथे उलट आहे. आपण आधी पात्र टाकलेलं आहे, त्यानंतर तूप वाढायचं आहे. तूप वाढल्यानंतर त्यावर भात वाढायचा आहे. भातानंतर आपण इथं खीर वाढणार आहोत. मग त्यानंतर पोळी वाढायची आहे. पोळी ही जेवणाऱ्याच्या ताटाकडनं वाढायची आहे. त्यानंतर पोळीच्या उजव्या बाजूला, जेवणाऱ्याच्या उजव्या बाजूला लाडू वाढायचा आहे. लाडूनंतर वडे, आळूवडी, भजे वाढायचे आहेत. तसंच उलटी वाढ उजवीकडनं आपण आता वर जाणार आहोत. वाढताना आपल्याला क्रम लक्षात ठेवायचा आहे. आपण आता भजे वाढलेले आहेत, ते जेवणाऱ्याच्या उजव्या बाजूने आपण वाढलेले आहेत. तर आता उजव्या बाजूनेच वरती आपल्याला पातळ भाजी वाढून घ्यायची आहे. जी पातळ भाजी आपण केली असेल ती जेवणाऱ्याच्या उजव्या बाजूला वर वाढायची आहे पातळ भाजी. पातळ भाजीच्या बाजूलाच आता फोड भाजी केलेली असेल ती वाढून घ्यायची. आपण जर एक फोड भाजी केली असेल किंवा 2-3 भाज्या केलेल्या असतील तर त्या एका लाईनीत तिथं वाढून घ्यायच्या. आता आपण हळूहळू जेवणाऱ्याच्या डाव्या बाजूने आपण इकडे जात आहोत. तर आता डाव्या बाजूने आपल्याला चटण्या वाढून घ्यायच्या आहेत. आपण जे जे चटणींचे प्रकार केलेले आहे, डाळीची चटणी, उडदाच्या डाळीची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, पंचामृत जे केलेलं आहे ते सर्व आपल्याला आता जेवणाऱ्याच्या डाव्या बाजूने वाढून घ्यायचं आहे. आता एवढं तर झालेलं आहे. भात तर आपण सुरुवातीलाच वाढलेला आहे. तर मग आता त्या पांढऱ्या भातावरती आपल्याला तूप वाढायचं आहे.
तर इतर वेळी आपण कुलधर्म कुलाचार असतो त्यावेळेस साधं वरण वाढल्याशिवाय तूप वाढायला चालत नाही. परंतु श्राद्धामध्ये हे पांढऱ्या भातावरती तूप वाढल्या जातं आणि त्यानंतर साधं वरण वाढायचं आहे. तर साधं वरण वाढल्यानंतर आता आपण इथं लिंबाची फोड फक्त नैवेद्याचं जे ताट आहे त्याच्यावरती लिंबाची फोड वाढून घेणार आहोत. आणि जे पित्र आपले जेवायला बसलेले आहेत म्हणजेच ब्राह्मण जे जेवायला बसलेले आहेत त्यांना आपण लिंबाची फोड सध्या वाढणार नाही. त्यांना आता परवानगी दिलेली आहे जेवणाची. त्यांनी जेवायला सुरुवात केल्यानंतर आपण आता इथं कढी वाढणार आहोत. तर कढी सुद्धा श्राद्धामध्ये फक्त दह्याची कढी चालते, चिंचेची कढी ही श्राद्धाला चालत नाही. कढी वाढल्यानंतर लिंबू आणि मीठ वाढायचं आहे. आणि आता हे आपली पूर्ण वाढ झालेली आहे श्राद्धाची. तर श्राद्धाचं वाढत असताना घाबरून जायचं नाहीये, टेन्शन घ्यायचं नाही. बऱ्याच जणांच्या मनामध्ये श्राद्धाचं वाढत असताना भीती असते की आपल्याला जमेल की नाही, क्रम चुकेल का, पित्र नाराज होतील का. तर हे शांततेने हा व्हिडिओ तुम्ही 2-3 वेळा ऐका आणि तुमच्या लक्षात येईल क्रम कसा आहे ते, आणि अवश्य पुढच्या वेळेस बिनधास्त तुम्ही वाढू शकाल. पण श्राद्धाचं जेवत असताना वाढत असताना कुणीही हसायचं नाहीये, घरात गंमत करायची नाहीये. पित्र जेवत असताना घरामध्येही शांतता असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला पित्र आशीर्वाद देऊन जात असतात. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.